मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये उपोषण केलं. यावेळेला जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये धडकले आहेत. जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान पाच दिवस दक्षिण मुंबई ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं आणि यावरूनच आता शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलंय आणि मुंबईतील आंदोलनाबाबत नियमावली निश्चित करण्याची मागणी केली आहे. नेमकं काय म्हटलंय मिलिंद देवरा यांनी पत्रामध्ये आणि त्यांच्यावर विरोधकांनी काय निशाणा साधलाय, बघूया सविस्तर.
जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी माणसाला आपले प्रश्न मांडण्यासाठी यायचं असेल मुंबईत, त्याला रोखण्याची हिंमत यांच्या बापात नाही, कोणात नाही. म्हणून तर आम्ही त्यांना पाठिंबा दिला. ही मुंबई मराठी माणसाची आहे.
इतके शांततेत येणारी पहिली जात अस. कोणाची काडी उचलले नाही, कोणाचे भजे उचलले नाही, कोणाचं काय केलं नाही. एका हाकेवर कोटीत येते, एका हाकेवर जशाल तसं माघारी येतात. तोटा जरी झाला तरी येतात आणि फायदा झाला तरी पण येतात.
म्हणजे होम डिपार्टमेंट झोपलं होतं का? होम डिपार्टमेंटला काही माहिती नव्हतं किती लोक येणार आहेत आणि ही माहिती त्यांनी त्यांच्याकडे असली तरी ती लपवली आणि महानगरपालिकेला नाही सांगितली. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब देवरांच्या माध्यमातून होम डिपार्टमेंटचे राजकीय दृष्टिकोनातून कपडे काढतात असं आमचं सगळ्यांचं मत.
करो या मोरोची जी त्यांची लढाई होती त्याला यश आलं, त्याचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. ठीक आहे, त्यांच्या लढाईला यश आलं त्याच्याबद्दल सरकारचे आभार मानले पाहिजे. दोन दिवसाच्या त्रासामुळे जर एखाद्याचं आयुष्य भलं आयुष्याचं भलं होत असेल तर त्याच्यावर टीका करणं योग्य नाही.
मराठा आरक्षणासाठी मुंबईत जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन झालं. यावेळी पाच हजारांची परवानगी असताना जवळपास लाखांच्या वर मराठा बांधव या आंदोलनात सहभागी झाले. जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान पाच दिवस दक्षिण मुंबई ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावरूनच आता शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहिलंय. या पत्रातून त्यांनी मुंबईतील आंदोलनाबाबत नियमावली निश्चित करण्याची मागणी केली आहे. जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबई ठप्प झाली होती. प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे, पण काही नियम असावेत असं पत्रात मिलिंद देवरा यांनी म्हटलंय. मुंबई हे राज्याचं आणि देशाचं एक महत्त्वाचं आर्थिक आणि राजकीय केंद्र आहे. मंत्रालय, विधानभवन, पोलीस आयुक्तालय, नौदलाचं मुख्यालय तसंच अनेक महत्त्वाच्या बँका आणि कंपन्यांची कार्यालय अशा महत्त्वाच्या शासकीय इमारती या भागामध्ये आहेत, ज्यामुळे प्रशासकीय कामं चालतात. आंदोलनामुळे कामकाज थांबतं आणि सर्वांना त्रास होतो. आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार असला तरी त्यामुळे सामान्य नागरिकांना होणारा त्रास टाळणं महत्त्वाचं आहे. रस्ते बंद होणं, वाहतूक थांबणं अशा समस्यांमुळे सामान्य लोकांना कामावर जाणं किंवा दैनंदिन व्यवहार करणं कठीण होतं. त्यामुळे शहरातील सुव्यवस्था आणि कामकाज सुरळीत ठेवण्यासाठी ही आंदोलनं दक्षिण मुंबईच्या उच्च सुरक्षा क्षेत्रातून हटवून शहराच्या इतर भागात स्थलांतरित करावी. यामुळे सर्वांचे हक्क जपले जातील आणि मुंबईचं कामकाज सुरळीत राहील असं मिलिंद देवरा यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. मिलिंद देवरांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी देवरांवर निशाणा साधलाय.
मुंबई मराठ्यांची आहे, त्यांना कुणी रोखू शकत नाही असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर देवरांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंनी गृह खात्यावर निशाणा साधल्याचं रोहित पवारांचं म्हणणं आहे.
आम्ही वारंवार सांगितलं, दक्षिण मुंबई असेल, उत्तर मुंबई असेल, ईशान्य मुंबई असेल, मुंबईचं कुठलंही टोक असेल, कोपरा असेल, जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी माणसाला आपले प्रश्न मांडण्यासाठी यायचं असेल मुंबईत, त्याला रोखण्याची हिंमत यांच्या बापात नाही, कोणात नाही. म्हणून तर आम्ही त्यांना पाठिंबा दिला. ही मुंबई मराठी माणसाची आहे आणि मराठी माणसाचे प्रश्न आम्ही मांड मांडू मंत्रालयासमोर, आझाद मैदानावर, कोणत्याही मैदानावर. तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय? तुम्ही मुंबईचे मालक आहात की तुम्ही धनिकांचे प्रतिनिधी आहात?
ते मोठ्या घराण्यातून येतात, त्यांना या राज्यामध्ये काय चाललंय हे कदाचित माहिती नसावं. याच्यातून कुठंतरी हे जे काय पत्र लिहिलं गेलं ते सी एम आणि होम मिनिस्टर म्हणजे जे devendra fadnavis त्यांना लिहिलं गेलं. म्हणजे होम डिपार्टमेंट झोपलं होतं का? होम डिपार्टमेंटला काही माहिती नव्हतं किती लोक येणार आहेत, आणि ही माहिती त्यांनी त्यांच्याकडे असली तरी ती लपवली आणि महानगरपालिकेला नाही सांगितली. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब देवरांच्या माध्यमातून होम डिपार्टमेंटचे राजकीय दृष्टिकोनातून कपडे काढतात असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
Milind Deora यांच्या पत्रानंतर mnaoj jarange पाटील यांनीही संताप व्यक्त केलाय. मराठा आंदोलकांनी कुणाला काडीचाही त्रास दिला नसल्याचं mnaoj jarange पाटलांनी म्हटलंय.
Milind Deora शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय आणि त्यात असं त्यांनी म्हटलंय की ह्या सगळ्या आंदोलनामुळे मुंबई ठप्प पडली होती, त्यामुळे अशी काही आंदोलन होत असेल तर एक नियमावली घालून द्यावा, कारण भारतातील प्रत्येक लोकाला निषेध करण्याचा अधिकार आहे.
हा, त्याला म्हणा चुप राय, इतके शांततेत येणारी पहिली जात अस. हो, कोणाची काडी उचलले नाही, कोणाचे भजे उचलले नाही, कोणाचं काय केलं नाही, उलट सगळ्याला पाणी पाजीत होती, भाकरी खाऊ घालत होती आमच्या. अशी वापस येणारी शांततेत जात नाही. ही जात लई ई खारी आहे, लई विषारी आहे तराला लागल्यावर, पण अशी होणे नाही. हा, पुन्हा असली जात होणे नाही. एका हाकेवर कोटीत येते, एका हाकेवर जशाल तसं माघारी येतात. तोटा जरी झाला तरी येतात आणि फायदा झाला तरी पण येतात.
तर दुसरीकडे shivsena नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी या पत्रावरून स्वपक्षीय खासदार Milind Deora यांना सुनावलंय.
जे आले होते रस्त्यावर झोपलेत, कुठं काय कुठं प्रांतविधी करतायत, कुठं पाणी पितायत, याची काळजी कोणी केली का? म्हणून आता करो या मोरोची जी त्यांची लढाई होती त्याला यश आलंय, त्याचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. ठीक आहे, त्यांच्या लढाईला यश आलंय, त्याच्याबद्दल सरकारचे आभार मानले पाहिजे.
दोन दिवसाच्या त्रासामुळे जर एखाद्याचं आयुष्य भलं आयुष्याचं भलं होत असेल तर त्याच्यावर टीका करणं योग्य नाही.
मुंबईतील मराठ्यांच्या आंदोलनावरून अनेक चर्चा झाल्या. पाच हजारांची परवानगी असताना लाखो मराठे मुंबईत आले. त्यांना मुंबईत का येऊ दिलं? त्यांची सोय सरकारने का केली नाही? आंदोलकांची सोय करण्याची जबाबदारी कुणाची? असे अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. त्यातच आता Milind Deora यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित नियमावलीची मागणी केल्यानं विरोधकांनी देवरांचा समाचार घेतलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.